शेतकरी मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून शंभर टक्के अनुदानावरती मोफत बियाणे योजना जी आहे ते यासाठी अर्ज मागवण्यात आले होते. यासाठी बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी अर्ज सुद्धा केलेले आहेत. मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस मे आणि एकोणतीस मे या दिवशी जे आहे ते वेबसाईट खूप मोठ्या प्रमाणात वेबसाईटवरती टेक्निकल प्रॉब्लेम होता आणि याच टेक्निकल प्रॉब्लेममुळे जे आहे ते बऱ्याच शेतकऱ्यांनी या ठिकाणी जी काही सोयाबीन घटकासाठी जी काही अर्ज केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना जे आहे ते अर्ज करताना जे काही पेमेंट्स आहे ते पेमेंट त्यांचं या ठिकाणी डेबिट झालेलं आहे आणि पेमेंट जे आहे ते कटलेलं आहे आणि कटलेलं पेमेंटच्या नंतर त्यांचा जे काही अर्ज आहे ते ॲक्सेप्ट व्हायला पाहिजे होता, परंतु या ठिकाणी असा प्रॉब्लेम या ठिकाणी आलेला आहे आणि या ठिकाणी चेक केलं असता त्या ठिकाणी कुठलाही रेकॉर्ड शो होत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी पुन्हा पेमेंट केलं आणि पुन्हा पेमेंट केल्याच्या नंतर सुद्धा त्या ठिकाणी तिथे अर्ज जे आहे ते दाखवत नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी हे प्रॉब्लेम क्लिअर होत नाही. तर शासनाच्या माध्यमातून जी काही निवड यादी आहे ती सुद्धा प्रसिद्ध झाली आणि निवड यादीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्याची यासाठी निवड झालेली आहे अशा शेतकऱ्यांना मेसेज सुद्धा पाठवण्यात आलेले आहे. परंतु प्रश्न हा आहे की ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलेलं आहे किंवा दोन वेळा पेमेंट केलेलं आहे त्या शेतकऱ्याचं नेमकं काय झालं किंवा या ठिकाणी त्या शेतकऱ्याचे या ठिकाणी रेकॉर्डसुद्धा उपलब्ध नाही आहे आणि परत पेमेंटसुद्धा त्यांना परत मिळालेलं नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये अशा शेतकऱ्यांसाठी जे आहे ते शासनाने एकतर या ठिकाणी योजनेचा लाभ दिला पाहिजे किंवा त्यांचं जे काही पेमेंट आहे दोन वेळा, काही शेतकऱ्यांचं दोन वेळा पेमेंट झालेलं आहे, काही शेतकऱ्याचं एका वेळा पेमेंट झालेलं आहे, तर ते पेमेंट त्यांचं डेबिट झालेलं आहे आणि त्यांचं या ठिकाणी जे काही फॉर्म आहे तो फॉर्मसुद्धा भरला गेलेला नाही आहे. तर तर हा जे काही प्रॉब्लेम आहे हा वेबसाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे अशा पद्धतीच्या शेतकऱ्यासोबत या ठिकाणी घटना घडलेल्या आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आता तुम्हाला जे आहे या ठिकाणी तक्रार करायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला ईमेल I D देतो, त्या ठिकाणी तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. आता ज्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्याची निवड झालेली आहे अशा शेतकऱ्यांना स्क्रीनवर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीचा मेसेजसुद्धा आलेला आहे. आणि शासनाने सांगितलं होतं की हेक्टरी एका हेक्टरला पंच्याहत्तर किलो आपण बियाणे देऊ. तर या ज्या शेतकऱ्यांचा नंबर लागला आहे त्यांनासुद्धा या जे आता प्रॉब्लेम येत आहे, प्रति बॅग जे आहे ते बावीस किलोची महाबीजची बॅग बॅग देण्यात येत आहे. या संदर्भात जे काही न्यूज सुद्धा आलेले आहेत, बावीस किलोची बॅग देण्यात येत आहे आणि तीन बॅगेचा जर विचार केला तर सहासष्ट किलो बियाणे या ठिकाणी प्रति हेक्टरी हेक्टरी जे आहे ते मिळत आहे. शेत सरकारने सांगितलं होतं की प्रति हेक्टरी आम्ही पंच्याहत्तर किलो बियाणे देऊ, तर यावरून सुद्धा जे आहे ते वाद समोर आलेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो जी काही biyane anudan yojana आहे ही वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. बरेच असे शेतकरी आहे आणि या जी काही हा जे काही टॉपिक आहे बऱ्याच शेतकऱ्याचे पैसे कटले आहे, परंतु यावरती कोणी जास्त बोललं नाही. परंतु अशा पद्धतीचा अनुभव तुम्हाला सुद्धा आला असेल, तुम्ही सुद्धा biyane anudan योजनेअंतर्गत जर फॉर्म भरला असेल आणि तुमचे सुद्धा पैसे कट झाले असेल आणि तुमचा फॉर्म मंजूर सुद्धा झाला नाही आणि तुम्हाला पैसे सुद्धा मिळाले नाही, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जी काही ईमेल I D दिलेली आहे त्यावर तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती. बऱ्याच शेतकऱ्यांसोबत हा हे जे काही प्र प्रकार आहे ते असा प्रकार घडलेला आहे.
आणि त्यांचे पैसेसुद्धा दोन वेळा, काही शेतकऱ्याचे दोन वेळा कट झालेले आहे पैसे, म्हणजे पैसे भरूनसुद्धा त्यांचा जे काही फॉर्म आहे तो या ठिकाणी सबमिट झाला नाही. आणि हा याचं कारण जे आहे ते वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती भरपूर जे काही टेक्निकल प्रॉब्लेम होता त्यामुळे असा प्रकार प्रकार झालेला आहे. मोठ्या फार मोठ्या प्रमाणात हा जे काही प्रकार आहे ते झालेला आहे. तर आता एकतर शासनाने जे काही पैसे आहे ते परत देऊन द्यायला पाहिजे शेतकऱ्याचे, किंवा त्यांना जे काही त्यांचा अर्ज तरी त्या ठिकाणी एकतर दाखवला गेला पाहिजे. तर आता या ठिकाणी जर वेबसाईटवरती चेक केलं त्या ठिकाणी अर्जसुद्धा दाखवत नाही आणि पैसेसुद्धा परत आलेले नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ती नोंदवू शकता. आणि ज्यांची निवड झालेली आहे त्यांनासुद्धा जे आहे ते बावीस किलोची बॅग देण्यात येत आहे. हेक्टरी सहासष्ट किलो बियाणे त्यांना मिळत आहे, जे की त्यांनी सांगितलं होतं की पंच्याहत्तर किलो बियाणे या ठिकाणी देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो जी काही biyane anudan yojana वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे, तुमच्या तुमच्यासोबत सुद्धा अशा पद्धतीचा प्रसंग घडला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.